शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, वधूवर सूचक 99235 96378. मी गेली 35 वर्ष पोलीस खात्यात असतानापासून वधूवरचे काम करतो. आज पावेतो 2019पासून आज पावेतो 258 मुलामुलींचे एंगेजमेंट होऊन लग्न लागलेले आहे. मित्रो, आजचा विषय असा आहे की एंगेजमेंट करताना किंवा वधूने वर पाहताना किंवा वराने वधू पाहताना वर असतो BCom, BA आणि मुलीसाठी MBA, BCom अशा मुलीला कॉल करतो. वराने वधू पाहताना त्या वधूचे मालक वडील, आईवडील काय करतात? आईवडील शिक्षक असतात आणि BCom झालेले असतात. BCom झालेली असते मुलगी, मुलगा बी BCom झालेला असतो. <clears throat> परंतु <clears throat> मुलाचे आईवडील खाजगी नोकरी करतात आणि मुलगा खाजगी नोकरी करत असताना मुलगा बँकेत नोकरी असतो. त्याला वाटतं आता मी फार मोठा झालो. आईवडिलाला माझा मुलगा कोऑपरेटिव्ह बँकेत, पगार किती असते? 12,000, 8,000. ते अपेक्षा करतात. बायोडाटा मुलीचा बघताना तुम्ही बघा, मुलीचे वडील काय करतात. शिक्षक आहेत, इंजिनियर आहेत, व्यापारी चांगले आहेत, सधन आहेत आणि अशाला तुम्ही फोन करता. मग तुम्हाला रिस्पॉन्स कसं मिळेल हो? आणि तुम्ही मलाच फोन करून सांगता की आम्ही 10 वेळेस ह्यांना फोन केला, ह्यांना फोन केला, मला परेशान टाकता, बायोडाटा टाकता आणि मला म्हणता की ह्या मुलीच्या पालकांना फोन केलो, परंतु हो बघून सांगतो म्हणले. ते बघतात तुमचे मुलाचे वडील काय करतात. किराणा दुकानात नोकर, कुठं कापड दुकानात नोकर किंवा कोणी हॉटेल चालवतो <clears throat> किंवा शेती करतात. हे मुलीकडचे देखील बॅकग्राऊंड बघतात ना. मग तुम्ही मुलाकडचे आणि मुलगीच्या कडलांना फोन करताना तुम्ही त्यांच्या आईवडिलाचं बॅकग्राऊंड बघा, बॅकग्राऊंड बघून फोन करा. काहीतरी असे आहेत राहतात नाशिकला, मुलगा जॉबला आणि पुणे, बॉम्बे, सातारा, सांगली इकडच्या मुलीला फोन करतात BCom बघून, कारण हा BCom असतो त्यामुळे BCom बघतो. पण ते त्यांचं म्हणणं असं आहे बरेचसे विभागवाईज तुम्ही कॉन्टॅक्ट करा ना. आता मराठवाडा विभाग म्हणजे औरंगाबाद विभाग, 8 जिल्हे आहेत, ह्या भागातला ठीक आहे. उद्या नाशिक विभाग, नाशिक, जळगाव त्या विभागामध्ये तुम्ही बघा जवळ पडणारं. आणि पश्चिम महाराष्ट्र त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर अशा भागामध्ये एकमेकाला कॉन्टॅक्ट केलं तर चालतं आहे. किंवा पुणे मुंबई, पुणे मुंबई, अहमदनगर, रायगड, रत्नागिरी ह्या विभागवाईज तुम्ही जवळ पडतं आहे हे बघा. लांब, कारण मुलीकडचे काय म्हणतात, आम्हाला यानं फोन केला होता, आम्हाला फोन करून विचारा म्हणतात. आम्ही फोन केलो तर म्हणतात नाही, आमचं नातं गोतं लागत नाही आणि रिलेशन लागत नाही आणि मग त्यामुळं आम्ही काहीच तिकडलं काहीच बॅकग्राऊंड माहीत नाही, आम्ही कसं मुलाला मुलगी द्यावी. काही तर असे म्हणतात मुलीचे पालक, अहो त्या मुलाचे वडील किराणा दुकानात नोकर आहेत, मी प्राध्यापक आहे, माझी मुलगी BCom झाली, ती BCom मान्य आहे, पण थोडं लेवल बी आम्ही बघतो ना. आमच्या मुलीला घर चांगलं कुणी बरोबर, तुमची मुलगी असली तर तसंच आहे. प्रत्येकजण का करतो आपल्या मुलीला दिल्या घरी चांगलं सुख लागावं किंवा आपल्या लेवलचं घर बघावं अशी मुलीकडची बघतात. मग मुलाकडच्यांनी सगळं बॅकग्राऊंड बघूनच फोन करा ना. तुमचं राहता कुठं, फोन करता कुणाला, पुणे, मुंबई, सातारा, सांगलीवाल्याला, काही की नांदेडवाले, हिंगोली, परभणी ही फोन करतात सातारा, सांगली, बॉम्बे, पुणे येथे नोकरी करणाऱ्या मुलीला. मग तुम्ही ही काय विचार करत नाही, उगं मला फोन करून परेशान करतात, मेसेज येतं ह्या मुलीची अपेक्षा काय म्हणून मलाच विचारणा करतात. मग माझ्याकडं जवळपास महाराष्ट्रात 8 ग्रुप चालतात विभागवाईज. मग आणि जवळपास माझ्याकडं 2,500 ते 3,000 सभासद आहेत. प्रत्येकासाठी जर मी विचारत बसलो तर मला दिवसभर हेच बघावं लागेल, तरी पण माझा दिवस जातो. प्रत्येक ठिकाणी माझ्या प्रत्येक बायोडाटावर माझा ग्रुपचं नाव आहे, मुख्य संघटक जंगम ग्रुप वधूवर सूचक 99235 96378. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कोणत्याही वधूने किंवा वराने कोणत्याही एजंटाला पैसे न देता एंगेजमेंट करावी हा मुद्दा असताना देखील कोणीतरी नवीन चांगले चांगले फोटो सुंदर मुलाकडच्याला मुलीचे फोटो पाठवतात आणि मुलीकडच्याला मुलाचे फोटो पाठवून फसवतात, सुंदर सुंदर पाठवतात आणि सांगतात 2,500 भरा, अगोदर 5,000 सांगतात, मग 2,000 सांगतात, असं करून पैसे भरून घेतात आणि त्याचा नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकतात. आणि मग मला सांगतात की या या व्यक्तीने आम्हाला पैसे घेतले आणि फसविले, फोन बंद करून ठेवले. मी त्यासाठी प्रत्येक बायोडाटावर मेहनत घेत आहे. एवढी मेहनत कुणीच घेत नाही. प्रत्येक बायोडाटावर टाकतो म्हणजे नवीन लोकांना समजलं पाहिजे की कोणत्याही एजंटाला पैसे देऊन एंगेजमेंट करायची नाही. हा पक्का इरादा तुम्ही करायचा. हा असं वेळोवेळी मेसेज देतो मी, तरी पण पैसे देता आणि फसता आणि मला म्हणता ह्यानी पैसे घेतले, ह्याला बघा फोन करा. बायोडाटा टाकतात यांनी टाकलेला दुसरं कुठला तरी बायोडाटा दुसरीकडे घेतो, त्याचे फोन नंबर कट करून खाली फोन नंबर आपला टाकतो. मग अशी फसवणूक करता तुमच्या लक्षात आलं पाहिजे की अशा फसवणूक लोकांकडून त्यांच्या नादालाच लागायचं नाही. त्यांना वेळोवेळी सांगतो मी की त्यांना शिव्या घाला, पुन्हा फोन कट कर, पुन्हा लावू नको फोन, वेळेवाकडे बोला, पुन्हा तो फोन तुम्हाला बी करणार नाही, दुसऱ्याला बी करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही एंगेजमेंट करताना काळजी घ्यायला पाहिजे, एकमेकाचा संवाद साधला पाहिजे. विशेषतः मी वेळोवेळी सांगतो, नुसता बायोडाटा बघून बसू नका. तुम्हाला जर फोटोहून बायोडाटा पाहून जर बायोडाटा आवडला असेल तर त्या मुलाच्या घरी, मुलीच्याकडल्यानी मुलाच्या घरी जाऊन बॅकग्राऊंड बघा. तुम्हाला जर तुमची मुलगी देण्यासारखं बॅकग्राऊंड चांगलं असेल, एंगेजमेंट करायला काय हरकत आहे? सगळं इतर चौकशी करा. तर पुण्याला जॉबला असेल तर तो दारू पितो का, खातो का, काही व्यसन आहेत का, ही जरूर चौकशी करा. आमचं काही म्हणणं नाही. ते चौकशी करता करता एक मात्र चौकशी करा की रक्तगट एक नसलं पाहिजे. खूप अडचणी येतात, परेशान होते. माझा स्वतःचा अनुभव आहे, मी अनुभवतो, त्या अनुभवातून जात आहे. म्हणून मी वेळोवेळी सांगतो की रक्तगट एक नसावं. आणि अशा पद्धतीने तुम्ही एंगेजमेंट करताना आपली एकमेकाची चौकशी करा, सगळी शहानिशा करा. शहानिशा केल्यानंतर तुम्हाला डिवोर्स किंवा कोर्टात जाण्याची वेळ येणार नाही. काही चौकशी न करता पगार चांगली आहे, 12 लाख 15 लाख पॅकेज आहे म्हणलं की बिनधास्त मुलगी देऊन टाकता. पण त्याचं बॅकग्राऊंड बघा, त्याची घरची परिस्थिती बघा, कशी त्यांचे वागणं चालचलन कसं आहे सगळं बघा, चौकशी करा. आणि मग जेणेकरून तुम्ही चौकशी न करता जर केलं तर मग कोर्टात जाणे, डिवोर्स करणे अशा प्रकरणाला सामोरे जाता आणि मग आम्हाला फोन करता, असं असं ह्यानी फसवलं. अरे तुम्ही फसता जाणून बुजून, चौकशी न करता मुलगी देता. फसते कोण? फसवीत नाहीत, तुम्ही फसता. चौकशी एकाला दोघाला चौकशी करा. मी लगेच कुणाला, मला बरेचसे मुलाच्या नातेवाईकून फोन येतात की ही मुलगी आम्हाला आवडली आहे आणि आम्हाला कुठून सातारा, सांगली, कोल्हापूर, नांदेड, अमरावती, नागपूर, जळगाव, नाशिक इथून फोन येतात आणि आम्हाला म्हणतात ही मुलगी आमच्यासाठी प्रयत्न करा. अहो मुलाकडचं लांबलं मलाच बॅकग्राऊंड माहीत नाही आणि मी कसं काय म्हणणार की ह्या मुलाला तुमची मुलगी द्या. तुमच्याकडलं बॅकग्राऊंड तुम्ही सांगा मुलीकडच्यांना की भाऊ आमचा आमचा असा नोकर आहे, स्वतःचं घर आहे, जमीन आहे आणि आईवडील सर्व्हिसला आहेत, सर्व वेल सेटल आहे, एकटाच मुलगा असेल, एक असेल तर एकटाच मुलगा असेल, दोन असेल तर दुसरा मुलगा का करतो सांगा, मुलगी असेल तर मुलीचं लग्न झालं आहे का नाही सांगा, किंवा डिवोर्स झाला असेल तर ते सांगितलं पाहिजे. नंतर एंगेजमेंट झालीपर्यंत सांगत नाहीत आणि लग्न झाल्यावर कळते की नणंद घरी राहते. नणंद घरी राहिलं म्हणले की बरेचसे नणंद आहे म्हणले की मुलगी देत नाहीत, कारण नणंदचा का हातात कारभार असतो, म्हणून बऱ्याचशा लोकांचा विचार चालतो की आपल्या दिलेल्या मुलीला त्रास होतो म्हणून. अशा पद्धतीने तुम्ही सगळी चौकशी करा आणि मग एंगेजमेंट करा. आणि मग आम्हाला आमचं काम आहे फक्त आल्याला ग्रुपला ॲड करणे, बायोडाटा फिरवणे, फोटो लावून बायोडाटा पाठवा अशी ॲड घालतो. बायोडाटा PDF असेल तर त्याला सांगतो की PDF biodata मला चालत नाही, कारण स्क्रीनशॉटची सिस्टीम माझ्याकडे बरोबर चालत नाही. PDF टाकला तर त्याचा स्क्रीनशॉट करून पाठवा म्हणतो. आणि जर बायोडाटा वेगळा आणि फोटो वेगळा असेल तर त्याला बी सूचना देतो आणि बायोडाटावर फोटो लावून पाठविला तरच त्याला ग्रुपला ॲड करतो. अशा पद्धतीने माझं कामकाज दिवसभर चालू राहते. सकाळी 8 वाजल्यापासून फोन करतात. मी देवाला जाऊन येईपर्यंत, दर्शन करून येईपर्यंत 4-5 फोन येऊन पडतात. मग एका एकाला फोन लावायचं, मग ह्याचा बायोडाटा त्याला, त्याचा बायोडाटा ह्याला, ग्रुपवर ग्रुपची तारीख टाकायची आणि सर्व 25-30 बायोडाटा जे माझ्या गॅलरीत शिल्लक आहेत तसे 25-30 बायोडाटे रोज टाकत राहतो. आणि मग एखादा येते गडबडीत मी सगळे बायोडाटा टाकत असतो 30-30. त्यातून एखादा जर फोन करतो आणि म्हणतो याचं लग्न झालं, या मुलीचं लग्न झालं, मुलाचं लग्न झालं. अहो, ज्या मुलीचं लग्न झालं किंवा मुलाचं लग्न झालं ते सांगतील ना मला, त्यांनी सांगितलं पाहिजे ग्रुपला बायोडाटा आला बघा चुकून, तेवढं डिलीट करा. 2 ते 3 वेळेस बायोडाटा डिलीट केला किंवा 5 वेळेस बायोडाटा डिलीट केला, पुन्हा बायोडाटा फिरणार नाही. ज्या त्या व्यक्तीनं आम्हाला फोन करायला पाहिजे. दुसऱ्याच्या लक्षात येते की हा बायोडाटा यांचं लग्न झालेलं आहे. परत एकदा सांगतो, आपला विभाग वाईज आणि आपली कॅटेगरी बघूनच मुलीकडच्याने मुलीला फोन करावा आणि मुलाकडच्याने आपल्या लेवलमध्ये मुलीकडची बॅकग्राऊंड कशी आहे बघायची. आपल्यापेक्षा गडगंज मुलीची आहे, तुम्ही शिक्षण बघता पण आईवडील का करतात हे बघतच नाहीत आणि आम्हाला सांगता परत की ह्यांना आम्ही फोन केला होता दोनदा आणि ह्याने रिस्पॉन्सच दिला नाही. तुमचं सगळं बॅकग्राऊंड त्या पद्धतीनं बघा आणि त्या पद्धतीनं त्यांना कॉल करा. अशा पद्धतीने एंगेजमेंट करण्यास तुम्हाला मदत होईल आणि आम्हाला बी त्रास देता येणार नाही तुम्हाला. तुम्ही स्वतः एकमेकाची माहिती दिली पाहिजे. त्यांच्या मुलीकडच्यानी मुलाकडचं घर बघायला जायला पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड बघितलं पाहिजे. बॅकग्राऊंड बघून तुम्ही जावा, नुसता बायोडाटा बघून थांबू नका. तर लवकर एंगेजमेंट होईल, लवकर लग्न होईल. नुसता बायोडाटा बघून थांबू नका. बस माझा व्हिडिओ थांबवित आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे समाजासाठी. काही माझ्याकडून चुकत असेल तर तुम्ही माझ्या ह्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता आणि त्यात मला जर वाटलं माझ्याकडून काही चूक झालेली आहे, त्यात मी बदल करू शकतो. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.